बस. जय भवानी, जय शिवराय. उद्या दिनांक तीन नऊ तीन दहा दोन हजार चोवीस रोजी घट स्थापनेच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांची अश्वारूढ पुतळ्याचे आगमन या पेनूरच्या नगरीत होणार आहे. तसेच पेनूर व पेनूर प- पंचक्रोशीतील तसेच मोहोळ तालुक्यातील शिवभक्तांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सकाळी आठ वाजता पेनूरमध्ये आणि नऊ वाजता मोहोळ येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सर्वांनी उपस्थित मोठ्या संख्येने राहावे. कारण का तर मोहोळ तालुक्यामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये प्रथमतःच या ठिकाणी पेनूर या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे आगमन होत आहे. तरी जास्तीत जास्त शिवभक्तांनी यावे, कारण या भव्य दिव्य ऐतिहासिक दिवसासाठी आपण प्रत्येकाने सामील व्हावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. उद्या सकाळी आठ वाजता पेनूर येथे, नऊ वाजता मोहोळ येथे, मोहोळमधून आपण पेनूरला मूर्ती घेऊन येणार. या ठिकाणी त्याची भव्य दिव्य अशी मिरवणूक होणार आणि त्या ठिकाणी मूर्तीची स्थापना होईल. त्यासाठी सर्व सर्व जाती धर्मातील सर्व बांधवांनी एकत्रित येऊन या ठिकाणी मूर्तीच्या स्वागतासाठी, मूर्तीच्या जल्लोषासाठी आपण एखादा एक एक ऐतिहासिक दिवसाचा एक भाग म्हणून त्या ठिकाणी यावे ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराज.
जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जय भवानी. जय.